काल दिनांक चार सप्टेंबर रोजी खालापूर तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले गेले कित्येक वर्ष शिवसेनेशी एकनिष्ठ असलेल्या नितीनदारा सावंत यांच्या प्रयत्नातून हे शिवालय साकारण्यात आले असून येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने खालापूर तालुक्यात शिवसेनेची संघटना बळकट करण्यासाठी अतिशय महत्वाचे आहे या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून किशोरदाई पेडणेकर उपस्थित होत्या तसेच या कार्यालयाचे उद्घाटन आमदार सचिन आहिर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्षाचा कार्यालय असावा अशी जी भावना आमच्या तमाम शिवसैनिकांनी होती आणि तो आनंदाचं शहर आज नितीन सावंतजी असतील सुनील पाटीलजी असतील आमचे प्रमुख आहेत तालुका प्रमुख आहेत प्रमुख आहेत या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या शिवालय कार्यालयाचं उद्घाटन झालं खरोखरच आनंद होतोय की या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितपणे आज असा नारा आम्ही दिलेला आहे की पक्षाचा नारा दिलाच गेला आहे पण या नाराच्या व्यतिरिक्त आमच्या महिला असतील युवक असतील या सर्व संघटनेनी निर्धार केलेला आहे की के हा फक्त आता शिवालय हा पक्षाचा कार्यालय मर्यादित न राहता हा आमदारांचा कार्यालय पुढच्या काळामध्ये होईल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न या कार्यालयातून सुटतील कारण या अगोदर ज्यांना जबाबदारी दिली, दिली गेली होती त्यांचं कार्यालय घेऊनच पळून गेले आणि म्हणून त्यांना निश्चितपणे मताच्या माध्यमातून लोकशाहीच्या माध्यमातून गाडण्याचा निर्धार आज आम्ही या निमित्ताने करतोय आणि तुम्ही बघितलं असेल की आता आमदारांना पण यावं लागतोय फिक्स आमदार त्यांनाही गॅरंटी नाही आहे तुम्ही कार्यकर्त्यांकडनं बॅनर लावावा लागतोय यातूनच आपल्याला हे स्पष्ट होईल की हवा कुठे चाललेली आहे गेल्याच आठवड्यामध्ये आदरणीय पक्षप्रमुखांनी पण दर्दर असेल गुरण असेल पडण असेल या सर्व तालुक्याची तालुकाने आहे देखील बैठका काही प्रमुख पदाधिकाऱ्यांकडनं घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे आणि निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून बोलणे अजून सुरू आहेत अंतिम स्तरावरती आहेत काही जरी झालं तरी देखील आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना त्यांनी ऐकून घेतलेली आहेत कुठेही कर्जद असेल पुरण असेल आणि निश्चितपणे आपल्या पक्षाचा उमेदवार असावा असा निर्धार किशोरीताई असेल मी असेल बाहुल पाटीलजी असतील गोयल साहेब माजी आमदार आहेत या सर्वांनी करण्याचं मात। काम केलं आणि त्याला दुजोरा देण्याची भूमिका पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतल्यामुळेच अजून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं जोश निर्माण झालेलं आहे आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून हा निवड फक्त कार्यालय नाही तर पुढच्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये जनसंपर्क कार्यालय पण देखील राहणार आहे आणि त्यातून जसं आज उद्घाटनाला आम्ही सर्वजण आलो बी फॉर्म घेऊन पण आम्ही येऊ आणि एबी फॉर्मच्या व्यतिरिक्त विजयाची सर्टिफिकेट पण घेण्यासाठी इकडेच आम्ही सर्वजण उपस्थित राहू असा निर्धार आज मी आणि किशोरीताई आम्ही सर्वांनी करून केलेला आहे पक्ष देईल तो उमेदवार त्याच्या मागे उभं राहणं हे सर्व पक्षातले प्रमुख पदाधिकाऱ्यांची कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे त्या दृष्टिकोनातून तुम्ही बघता की आम्ही सर्वजण एक संघाने एक जिद्दीने एक जोमाने कारण शेवटी आमच्यासमोरचा जो शत्रू आहे आपल्याला माहीत आहे की ते वेगवेगळ्या पद्धतीने आमिषा दाखवण्याचं काम चाललेलं आहे वेगवेगळे दडपण निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे आणि आता काय आमचा जो शत्रू आहे ते किती जणांना शत्रू माणसं हे समजत नाही कारण ज्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून ते बसलेले आहेत आता त्याच राष्ट्रवादीच्या बद्दल आता उशिरा होईना पण शानपणा आता थोडा सुटलेला दिसतोय आणि आता ते कुठे जाहीर सभेच्या माध्यमातून टीका करताना पाहायला आपल्याला मिळते आणि आत्ता त्यांना ते दे दीड दोन वर्षाची सत्ता जाणार आहे ही लक्ष आल्यानंतर लक्षात आल्यानंतर हे राष्ट्रवादीचे विद्वान असलेले अजितदादाचा दा गट हा विश्वासघाती गट आहे आणि पक्ष आहे असं त्यांना कुठेतरी स्वप्न आता पडलेला पाहायला मिळतोय असं असला तरी देखील काय हरकत नाही तर त्यांना त्यांच्या पक्षामध्ये काय आहे आम्ही बघायची गरज नाही परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमातून जरी देखील बावळमध्ये दुर्दैवाने आम्हाला पराभवाला सामोरे जावं लागलं असं असताना पण कर्जत तालुक्यातल्या तमाम जनतेने आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे आदरणीय शरदचंद्रजी पवार शेकापाचे नेते आदरणीय जयंत पाटीलजी विशेषतः काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ सर्व जे कार्यकर्ते ते नेते आहेत नाना पटोलेजी असतील पृथ्वीराज चव्हाणजी असतील बाळासाहेब थोरात असतील यांच्या मागे उभं राहण्याची भूमिका या तालुक्यामध्ये घेतल्यामुळेच ती आघाडी आम्हाला मिळू शकली आहे आणि आम्ही तेवढ्याच आघाडी पुरता मर्यादित न राहता ती आघाडी अजून कशी वाढवायची या व्यूहरचनेच्या माध्यमातूनच बी एल ए असेल बी एल ओ असेल त्याचाही सर्वेक्षण स्वतःवरून सरदेसायनं ही जबाबदारी पक्षाच्या वतीने दिली गेली होती त्यांनी प्रामाणिकपणे येऊन सर्व पाणी करण्याचं काम केलं आणि एक अत्यंत उत्तम तयारी कर्जतमध्ये झाली असं देखील रिपोर्ट त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये दिलेला आहे त्याचा अर्थ असा आहे की सर्व यंत्रणा जे लोकसभेला होती त्याहीपेक्षा जास्त यंत्रणा जा या विधानसभेला पूर्ण ताकदीने या महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांनी घटकांना घेऊन आम्ही जाण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे आणि त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने आज शिवालयाच्या या कार्यालयाच्या माध्यमातून हुबोलीवरून झाली असं म्हटलं तर ते अयोग्य आहे धन्यवाद विधानसभे विधानसभेचा उमेदवार ठरलाय का आपला कसं आहे की पहिली तर अशी आहे की महाविकास आघाडीतून ही सीट आम्ही आमच्याकडे ठेवणं अर्थात की सीट जी सीट आहेच कारण विद्यमान जे असलेल्या आमदारांची बाबुपी चर्चा सर्वसाधारणपणे होते अनेक विभागवाईज सीटचे शेअरिंगचे चर्चा पूर्ण झालेली आहेत आता पश्चिम महाराष्ट्र हा मावळचा एक भाग असतो वरचा एक असल्यामुळे त्या लोकसभा निय त्याच्यात ती पण चर्चा होते मुंबईची चर्चा पण आमची स्वरूपात गेल्या आठवड्यामध्ये झालेली आपल्याला सर्वांना लक्षात आली आणि मी ती झाल्यानंतरच या बाबतीतली अधिकृत घोषणा ही सीट आमच्याकडे आल्यानंतर कारण अनेक लोक देवपाण्यात पाण्यात घेऊन बसलेले आहेत काहींना असं वाटतं की ही सीट इकडे जाईल का तिकडे जाईल असेही काही लोक आहेत ते न करता पक्षाकडेच ही सीट राहायला पाहिजे असा निर्धार जो आम्ही कार्यकर्त्यांनी केला त्याला दुजोरा पक्षप्रमुखाने दिल्या दिलेला आहे आणि त्याच्यानंतरच उमेदवारीची बाबतीतली चर्चा निश्चित होईल आणि त्या अनुशासनाने सर्व पक्षातले पदाधिकारी कार्यकर्ते यांनी मी सांगायची गरज नाही आपण वर्ष दीड दोन वर्ष आपण बघतात की ज्यावेळी इकडे आमदारांनी सुटण्याची भूमिका गद्दारी करण्याची भूमिका घेतल्यानंतर पक्षातला प्रमुख जरी देखील नेता गेला असेल तरी देखील पक्षातला खालचा कार्यकर्ता गेलेला दिसलेला नाही आणि सर्व स्तरावरती आहेत किंबहुना कार्यकर्ते गेलेले आता परत यायला नाही अशी भावना आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे आणि योग्य वेळी योग्य रीतीने तो उमेदवार दिला जातो साहेब आता आपण म्हणणार की आघाडीचा कार्य या दृष्टीने काम करतात परंतु आघाडीतल्याच पक्षातून पण उमेदवारी जाहीर होते काँग्रेसने त्यांचा एक उमेदवारी असता काँग्रेसला आणि रायगड आपण रायगड जिल्ह्याच्या जसं मी अगोदरच सांगितलं की विभाग वाईज बैठका सुरुवात झाली आहे आता पश्चिम महाराष्ट्र रायगड मराठवाडा ह्याही सर्व जे आहेत वैयक्तिक चर्चा या स्तरावरती होणार आहे प्रत्येक पक्षाला अधिकार आहेत की आपापले उमेदवार किंवा इच्छुक कोण आहेत संघटना म्हणून कोण आहेत काय तर छोटी महाविकास आघाडीचे सर्व सीट शेअरिंग झालेले नाही ते काय आम्ही आमच्या पक्षात तिथं समोर बघितलं तर अनेक लोकांनी तिकडनं एबी बी फॉर्म मिळेल का तिकडं एबी बी फॉर्म मिळेल अशी शोधाशोध पण करायला सुरुवात केली मी नावं सांगायची गरज आहे तुम्हालाही माहीत आहे याच तालुक्यात तर मला असं वाटतं की ऐक्य अशाचं बाकी हे आमची भूमिका आहे आम्ही कामाला लागलो नितीन सावलं तर असतील का नितीन सावंते जर असतील बघा असं आहे अधिकार काय माझा तिशोरीत नाही किंवा इकडे बसलेल्या कोणाचाच नाही आहे तो पक्षप्रमुखांचा आहे पक्षप्रमुख जे आदेश घेतले पक्षप्रमुख जे उमेदवार ठरवतील अशी खूप लोक येतील अशी चर्चा आहे पक्षाची ताकद जर प्रामाणिकपणे काम करणारे लोक आणि लोकप्रतिनिधी असतील तर ते वाढणारच आहे त्याच्यात आले तर आम्हाला आनंद होईल आणि मला तर व्यक्तिशरात जास्त आनंद होईल कारण मी त्यांच्याबरोबर स्वतः काम केल्याने मला आठवते की सुरेश लाडजी आणि तटकर यांचा प्रवेश हे माझ्या कार्यालयात झालं त्यावेळी ते आमदार पण नव्हते आदरणीय पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये ज्यावेळी ते राष्ट्रवादीमध्ये आले तर रा चांगलीच गोष्ट आहे पालकमंत्र्यांनी नुकतंच सांगितलं की मालवणमध्ये जे प्रकरण घडलं जो ठेकेदार होता ठाकरे गटाचा होता ज्याने कुठेतरी लपवण्याचा त्याला पाठिंबा देण्याचा प्रयत्न हे नवीन जावे शोध करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि काढण्याचा प्रयत्न करत आहेत मूळामध्ये तुम्ही बघितलं असेल काल संजय राऊत साहेबांनी हे स्पष्ट केलं खूप एवढे दिवस लागतात कॉन्ट्रॅक्टरला व्हायला आणि एवढी तुमची यंत्रणा होती आणि चोवीस वर्षाच्या तरुणाला हे कॉन्ट्रॅक्ट काम दिलेले आहे तरी मी सांगायची गरज नाही थोडा बोला जिथे कुठे बनवतात होते त्यांचे फोटो फेसबुकवर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल कुठे होते का नव्हते कोणाचे होते कोणाचे आहेत त्याच्यापेक्षा बरोबर ते संबंधी असेल तर अटक होणं गरजेचं होतं तर आपली यंत्रणा एवढी फुलकुवत आहे का तर एवढं मोठं प्रकरण आम्ही सहनशीलतेने घेतलेला आहे हा विषय जर आमच्या जागेवरती हेच बसणारे जे आता सरतेमध्ये बसलेले लोक असतील त्यांनी काय केलं असतं राज्यभरामध्ये पण आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींनी संयम ठेवण्याचं काम केलं कारण कायदा सुव्यवस्था सांभाळणं जेवढी सरकारची जबाबदारी तशी विरोधी पक्ष या पण आमची आहे आणि आम्ही आज अजूनपर्यंत संयम ठेवला याचा अर्थ काय आम्ही शांत बसलेला शक्य नाही आणि अशा गोष्टी करून विषांतर करण्याचा प्रयत्न जर काही लोक जर करत असतील तर हे दुर्दैवी आहे है। म्हणजे ह्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल काय भावना आहेत तुम्ही विचार करा की देशाच्या पंतप्रधानाला माफी मागायला दोन दिवस लागावं बाकीच्या गोष्टीसाठी त्वरित मीट गो होतात <च्छा> अनेक सिने कलाकार वाढदिवसाला त्या दिवशी एक दिवस अगोदर ट्वीट होतात त्यांना एवढं वेळ का लागावं आणि मग ते येऊन रायगड मध्ये येऊन माफी मागावी लागावी ही दुर्दैवी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं करण्याचा प्रयत्न करतात हे मी सांगायची गरज नाही इतिहासामध्ये काय लिहिले हे इतिहासकार सांगतील की तुम्ही आपण शाळेतून नाही शिकलो नाही शिकलोय त्यामागची पार्श्वभूमी काय होती तो शब्द प्रयोग करत असताना त्याच्या मागचा काय काय नेमकी भावना होती आणि काय होतं आणि हिंदूरिज हिंदू स्वराज्यासाठी निर्माण करण्यासाठी महाराजांना काय काय गोष्टी कराव्या लागल्या काय काय कष्ट घ्यावे लागल्या अशा करून घेऊन विषांतर करण्याचा खास दुर्दैवी प्रयत्न आहे आणि तेही एका राज्याच्या प्रमुख पक्षाच्या आणि राज्याचे घटनात्मक असलेल्या पदाधिकाऱ्यांनी बोलावं म्हणजे खरोखरच केली वळ केलेला माझा तुम्ही इकडे पण घ्या नागरी चित्रपट मागे एकदा सगळ्यांच्या पंखांमध्ये शिवसैनिकांच्या पंखांमध्ये बरच बळ आलेला आहे आता ते बळ फक्त नोव्हेंबरची किती तारीख आणि ह्या बोटाची किमया तेवढच दाखवायच्या बाकी राहिलेलं आहे आणि पक्षप्रमुख सन्माननीय हो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सचिन भाऊंसारखा एक नेता या संपूर्ण तिन्ही विधानसभेला आमच्या दिलेले आहेत ते मावळ विधानसभा पुन्हा बघत आहेत आणि सगळीकडे बऱ्यापैकी त्यांनी त्यांच्या कामाचा इम्पॅक्ट उठवलेला आहे व भारतीय कामगार सेनेच्या माध्यमातून असेल त्यांच्या अनुभवाच्या माध्यमातून असतील किंवा त्यांच्या एखाद्या स्वभावामुळे लोकं जोडली जात आहेत आज खो खोकोलीमध्ये कार्यालय उभं केलेलं आहे ज्या लोकांना तुमच्यासारख्या सगळ्यांनी मतदान करून निवडून आणलं कार्यालय चोरून पळून घेऊन गेले पण एक लक्षात ठेवा सैनिकाच्या पंखांवर दिल्यानंतर हेच कार्यालय नाही अशा अजून कुठली कार्यालय उघडली जातील जेणेकरून या विधानसभेमध्ये कुठं काढल्याशिवाय लोक शांत बसणार नाही ધન્યવાદ <coughs>